नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालन्यात मुरुम तस्कराचे नायब तहसीलदारांना मारहाण. अवैध मुरुम उत्खननास मज्जाव केल्याने तस्करांनी जालना जिल्ह्यातील मंठ्याच्या नायब तहसीलदारांना मारहाण केल्याची घटना दहीफळ खंदारे, तालुका मंठा, जिल्हा जालना येथे रविवारी रात्री 10:30 वाजता घडली. या भागात अनेक दिवसापासून विनापरवाना गौण खनिजाचे उत्खनन होत असल्याच्या तक्रारी महसूल प्रशासनाला प्राप्त झाल्या होत्या. त्याची दखल घेऊन नायब तहसीलदार संजय शिंदे हे आपल्या सहकारी कर्मचाऱ्यासह रविवारी रात्री दहीफळ खंदारे या गावी कारवाईसाठी गेले होते. मात्र हे पथक आल्याचे पाहताच तस्करांनी अरेरावी करून नायब तहसीलदार शिंदे यांना मारहाण केली. या प्रकरणी उशिरापर्यंत मंठा पोलिसात नोंद नव्हती. 15 दिवसापूर्वीच जालना जिल्ह्यातील परतूरच्या तहसीलदार प्रतिभा गोरे यांना वाळू तस्करांनी धक्काबुक्की केली होती. त्यानंतर महसूल पथकावरील हल्ला झाल्याची ही दुसरी घटना आहे. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.